नमस्कार. पर्यावरण म्हटलं की दोन घटक फार महत्त्वाचे आहेत, एक संवर्धन आणि दुसरा सुशोभीकरण. पुण्यामधील नद्यांची अवस्था बघितली तर संवर्धन ही चिंतेची बाब असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणूनच यासाठी जीवित नदी फाउंडेशन आणि Pune रिव्हर रिवायवल यांच्याकडून दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी कलमाडी हायस्कूल बाणेर येथून राम मुळा नदीच्या संगम यापर्यंत चिपको आंदोलन या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. या आंदोलनासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून Sayaji Shinde अभिनेता तसेच सह्याद्री देवराई या संस्थेचे संस्थापक म्हणून Sayaji Shinde या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक पर्यावरण प्रेमींनी या प्रकल्पाविरोधात आवाज उठवण्यासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे. त्याचबरोबर शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला दिसत आहे. उपस्थित पर्यावरण प्रेमींचं नेमकं काय प्रश्न आहेत हे आपण जाणून घ्यायचं आहे. Sayaji Shinde या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जाणून घेऊया एक कलाकार आणि एक जागरूक नागरिक म्हणून त्यांचं काय मत आहे. नमस्कार सर, एक कलाकार म्हणून तुम्ही या मोर्चाकडे कसं बघताय?
नाही, अरे लहान मुलांना काळजी वाटते तर आपल्याला त्यांना सपोर्ट करायला पाहिजे की नाही? या शाळेतल्या हजारो मुलांना वाटते की ही नदी अशा पद्धतीनं नाही झाली पाहिजे, तर आपण सगळ्यांचे प्रश्न घेऊन मांडले पाहिजेत ना.
मानवी हस्तक्षेपामुळे जे इकोसिस्टम मध्ये अडथळे निर्माण होतात त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, जे पूर परिस्थिती निर्माण होते?
मानवी हस्तक्षेप हा आता आपल्या हाताबाहेरचा चालला आहे. आपण आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे, प्रत्येकानं स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे आणि पर्यावरणाला जपलं पाहिजे. पर्यावरणासाठी काय आपली भूमिका आहे, ती भूमिका माझ्या मते पुण्यातले जे पर्यावरणातले अतिशय अवेअर असलेले लोक आहेत, त्यात शैलजा देशपांडे आणि केतकी घाटगे, धनंजय शेडबाळे ही सगळी मंडळी इतकी कळकळीने गेले कित्येक वर्ष काम करतात हे मला माहिती आहे. पण सगळ्या शाळेतल्या मुलांचा हा मूकमोर्चा आहे. तर मुलांना प्रश्न पडला की आमचं भविष्य काय आहे, तर मला असं वाटलं की या मुलांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. त्यांना सपोर्ट देण्यासाठी म्हणून मी आज इथं आलेलो आहे आणि आपण सगळ्यांनी हा मूकमोर्चा तिकडे घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर इथले तज्ज्ञ लोक बोलतीलच. आणि मी एक नदीवरती गाणं लिहिलेलं आहे, गायलेलं पण आहे, ते तिथं आपण बोलूया आणि मग पुढची दिशा काय ठरवायची आणि कुठल्या दिशेने प्रवास करायचा आणि कोणाला कसं आपलं म्हणणं काय ते सांगायचंय की जेणेकरून मुलामुठीचा जीव सुटेल आणि मोकळा होईल आणि ती आनंदाने नांदेल अशी आपली अपेक्षा आहे.
हे जे चिपको आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे याच्या मागे प्रमुख प्रश्न काय आहेत तुमचे?
आमचा प्रश्न हे आहे की जे आता फॉर्मॅट आहे riverfront डेव्हलपमेंटचं ते आम्हाला चुकीचं वाटतंय. सायंटिफिक ग्राउंडमध्ये नाही केलेलं आहे, इकॉलॉजिकली बॅकग्राऊंड नाही आहे त्याचं. तर आम्ही ऑल्टरनेटिव्ह सजेस्ट करतोय. आम्ही असं नाही सांगत की हे सगळं स्क्रॅप करा, पण ऑल्टरनेटिव्हचं आम्हाला नेगोसिएशनचं ऑपॉर्च्युनिटी द्या आणि आम्ही सांगू कसं हा सारखं जागा ती तुम्ही मार्क करून गेले, सगळं 500-600 झाडं ते मार्क केलेलं आहे. तर आम्ही विचारतो काय करताय तुम्ही, तर आम्हाला काय उत्तर मिळत नाही. आम्ही एवढंच सांगतोय की आमचं बरोबर मीटिंग घ्या आणि सांगा कसं करायचं आणि असं जे जागा आहे ते स्पंजेस आहे सिटीचं, लंग्स आहे, ते वाचवायचं आहे आम्हाला.
तुम्ही जसं म्हणलात की इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी मार्क्स केलेले आहेत, तर त्याला अल्टरनेटिव्ह मार्ग काय असू शकतो?
आम्ही देऊ ना, आमचा हा पूर्ण स्ट्रेचचा ऑल्टरनेटिव्ह आहे रेडी. ते कोणी वाचत नाही, ते आम्हाला प्लॅटफॉर्म देत नाहीये बोलायला.
तुम्ही प्रशासनाशी या संदर्भात चर्चा आधी केलेली आहे?
केलेले आहे सगळं.
त्यांच्याकडून काही तसा रिस्पॉन्स आलेला आहे का?
पॉझिटिव्ह रिस्पॉन्स इथपर्यंत आले नाही अजूनही.
आलेला नाही. जसं की तुम्ही बघितलं, अभिनेते Sayaji Shinde यांनी शाळकरी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीवर प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी तसेच नदीचे प्रश्न प्रशासनासमोर मांडण्यासाठी ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाकडे समांतर उपाय काढण्यासाठी मागणी केलेली आहे. नमस्कार, मी प्रथमेश जाधव, कॅमेरामॅन रोहित जाधवसह तुम्ही पाहत आहात Praja Speaks.